गणपतीचं दर्शन घेतलं काय मागितलं बाप्पा वर्ष झाली मी पुण्यात येतोय शूटिंगच्या निमित्ताने येतोय काही कामाच्या निमित्ताने पण इतकी वर्ष मी मला इथे यायला नाही मिळालं पण धन्यवाद मानणार नाही कारण आपल्या माणसाचा धन्यवाद मानला असं म्हणते मी खूप खूप काय म्हणेन खूप खूप प्रेम पुणे जगा माल आणि मिळाली दर्शन झालं आणि वाडा बघायला मिळाला भाऊसाहेबांचा आणि त्या सगळ्या जतन केलेल्या वस्तू त्या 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 बघायला मिळाल्या ही मूर्ती एकशे चौतीस वर्ष पेपर आणि भूक लाकडाच्या भूषण सांगत आहे एकशे चौतीस वर्ष ज्या प्रकारे जपली आहे जी जपली आहे मूर्ती किंवा सगळ्या वस्तू त्यानंतर खरंच जेवढं कमी पोलीस पालन आणि त्यांचे जे मित्र आहेत यांच्या यांच्यासारखी अनेक माणसांची गरज आहे कारण आपल्या भारतात आपली संस्कृती आपला इतिहास सांगणारे अनेक वास्तू आहेत अनेक गोष्टी आहेत त्या अशा जपल्या गेल्या पाहिजेत आणि पुन्हा एकदा खरंच स्वतःला खूप नशीबवान समजतो की मी भाऊसाहेब रंगारी यांच्या गणपती उत्सवासाठी आलो काळानुसार गणेश उत्सवाचं स्वरूप बदलत चाललंय यंदाचा गणेश उत्सव कसं वर्णन करत गणेश उत्सव बदलत गेलाय नक्कीच आणि जो हेतू होता तो आईसा आई प्रमाणात मला आज इथे आलं तर वाटत की आता इथे डीजेच वगैरे म्युझिक नाहीये छान भजन होतंय डाळ मृदुरगडतोय अनेक ठिकाणी डीजे गाणी लावली जातात पण मला असं वाटतं की गणेश उत्सव म्हणा दा नवरात्र उत्सव म्हणा हे आपले उत्सव आहे त्या स्पर्धा नाहीये त्या उत्सवाला सणांना स्पर्धेचा उपयोग आहे एवढीच तरुणांना एवढं सांगेन की आपली संस्कृती आहे आपला इतिहास आहे आणि आपला धर्म आहे आणि हा आपण आपल्या धर्मासारखा आपल्या धार्मिक सणांसारखा साजरा केला पाहिजे तो जेवढा पवित्र सण आहे तेवढाच पवित्रपणे तू साजरा सुरुवातीच्या काळात मोर्यासारखा चित्रपट तुम्ही केला त्याच्यामध्ये तुमची आणि गणपती बाप्पांची भक्ती जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे आता बाप्पाकडे काय मागितलं मला असं वाटत की बरंच काही जे नेहमीच मागतोय की जे बाप्पा मला देतोय ना ते टिकवण्याचं बळ जास्त करून मला दे आणि जे यश मिळेल जे काही मला कामं मिळतील जे काही मिळेल ते सगळं टिकून ठेवण्याची पात्रता माझ्यात येऊन दे आणि बस तब्येत चांगली ठेव आता मी घाशीराम कोतवाल नावाचं नाटक करतो त्याचा आता प्रयोग सुरू झाला तीन प्रयोग झाला पुण्यात आहेत आणि एक फिल्म केली ती येईल आणि हिंदी वेबसिरीज एक शेवटचा प्रश्न आज आज अतिशय दुःखद घटना घटली प्रिया मराठे यांचं दुःखद निधन झालंय काय व्यक्त करायला काय खूप खूप कमी वयात हे दुःख ओढवलंय आणि त्यांच्या कुटुंबावर आणि मला असं वाटतं की काळजी घ्यायला हवी सध्या या गोष्टी अनेक हृदयविकाराचे सगळं गोष्ट तुमचं तुमच्या राहणीमान हे जास्त आहे त्याच्यावर गरजेचं आहे आणि याच्या सगळ्या कुटुंबाच्या रुपयात आम्ही सगळेच कलाकार सहभागी भाऊ मोठा श्रद्धांजली आणि जपा काळजी घ्या स्वतः